नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. मस्त राहा, स्वस्थ राहा, तब्येतीची काळजी घ्या. तापमान वाढलं असल्यामुळं घराच्या बाहेर कामानुसारच पडा. खूप खूप ऊन तापलेलं आहे, त्यामुळं पोटभर आहार घ्या, पोटभर पाणी प्या आणि पोटामध्ये पाणी जर जास्त असेल तर आपल्याला ऊन लागणार नाही. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करा, सबस्क्रायबर करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. कसं असते बघा, संघर्ष. संघर्ष म्हणजे जीवनातला संघर्ष. संघर्ष कोणाकडं ना कोणाला नाही हो, संघर्ष सगळ्यालाच आहे. पण काय करतो माहिती आहे का, प्रत्येकजण प्रत्येकाच्या जीवनातला संघर्ष पडद्याच्या आड लपवतो. कारण जीवनातली व्यथा आणि जीवनाची कथा कोणाला सांगत हिंडायची हो, सांगा बरं तुम्ही? कोणालाच नाही. ते आपण उकलतो कोणापुढं? ज्यांना आपलं आपल्या कोणी विश्वासाचा असेल तर, आपली मित्रमैत्रीण असेल तर, आपले नातेवाईक कोणी आपल्या जीवाभावाचे असेल तर आपण काय करतो माहीत आहे का, जीवनाची व्यथा आणि कथा सांगतो. नाहीतर प्रत्येकाच्या जीवनामध्ये व्यथा आहे आणि जीवनाची कथा आहे. कशी आहे माहीत आहे का, व्यथा व्यथा म्हणजे अशी आहे की जीवनात आलेले लहान मोठे प्रसंग आणि आलेलं लहान मोठं दुःख आणि कथा, पूर्ण आयुष्याची कथा. आपण जन्मलोपासून तर आपल्या शेवटच्या टाईमपर्यंत ही आपल्या जीवनाची कथा आहे. कथा तर प्रत्येकाच्या जीवनाची आहेच. आज आपण जन्मल्यापासूनची तर शेवटपर्यंत आपल्या जीवनाची कथाच आहे. आपल्या जीवनाचा एक पिक्चरच आहे. आपण पडद्याचा पिक्चर बघतो, तीन तास आपलं मनोरंजन होते, पण आपल्या जीवनाचं पण एक कथाच होते. लहानपणापासून जे आपल्या आपण जन्माला आलो, या या याच्यामध्ये धर्तीवर जन्माला आलो, त्यापासून आपल्या जीवनामध्ये काय काय घडलेलं आहे. त्या तीन तासाचा पिक्चर जो असतो ना, त्या तीन ता तासाच्या पिक्चरमध्ये त्या कलाकाराने स्टोरी बनवून पिक्चर तयार केलेला असतो. पण जर विचार केला ना तर आपल्या जीवनावर पण पिक्चर होतो. तुम्ही आम्ही खूप सोसलेलं आहे. तुमच्या आमच्या आयुष्यात खूप काही संघर्ष आलेले आहेत, जीवनात संकट आलेले आहेत. कोणी सुखी आहे तर कोणी दुःखी आहे. सकाळी इकडून आहे, दुपारी इकडून आहे. काय काय आहे जीवनाचा इतिहास. पण तो इतिहास आपण उठसूट कोणाकडे उकलतो का हो? नाही. तो इतिहास उकलण्यासाठी पण उकलायला पण आपल्याला आपल्या जीवाभावाची व्यक्ती, आपल्या जीवाभावाचीच मैत्रीण पाहिजे.
महिला कोणाकडे दुःख उकलत नाहीच नसतात. प्रत्येकाला एक जिवलग मित्र असतो आणि प्रत्येकीला एक जिवलग मैत्रीण असते. मग त्या जिवलग मैत्रिणीपाशीच आपल्या जीवनाची व्यथा सांगते. स्त्री एक आपल्या जीवनाची व्यथा सांगते आणि स्त्रीला खूप सहन करावं लागते हो. लहानपणी बापाचा जाच, लहानपणी भावाचा जाच, नंतर सासू सासऱ्याचा जाच, कोणाकोणाचा जाच सहन करते होती. हे करायचं नाही, ते करायचं नाही, इथं जायचं नाही, असं वागायचं नाही, तसं वागायचं नाही. तिला लहानपणापासून फक्त दुसऱ्याने सांगणे आणि तिने ऐकणे आणि ती सहन करणे. तिला काय वाटतं माहीत आहे का? खरंच नाही केलं पाहिजे, आपल्याला ऐकणं भाग आहे, म्हणून ती गुटगुमान ऐकत राहते. पण तिलाही मन आहे ना, तिलाही तिच्या मनासारखं जगावं वाटतं, तिलाही तिच्या मनासारखं राहावं वाटतं. पण कधी कधी काय होतं माहीत आहे का, आपल्याला मनासारखं जीवनच जगता येत नाही. मग ती काय करते, कुदमरल्यासारखी होते आणि ती काय करते माहीत आहे का, आपल्या मनाची व्यथा आपल्या जिवलग मैत्रिणीपाशी मांडते. तसंच आहे पुरुषांचं पण. त्यांच्या पण मनामध्ये व्यथा असतात, त्यांच्या पण मनासारख्या काही गोष्टी घडत नसतात. मग ते काय करतात माहिती आहे का, एक जिवलग मित्र शोधतात. त्यांचा पण एक जिवलग मित्र असतोच आणि त्या जिवलग मित्रापाशी ते काय करतात माहीत आहे, आपलं एक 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 हृदयाचं पान उकलतात आणि त्या मित्राला सांगतात. म्हणतात बघा, जर दुसऱ्यापाशी जर आपण मन मोकळं केलं तर आपलं मन हलकं झाल्यासारखं वाटतं. शंभर टक्के वाटतं, शंभर टक्के. आपल्या जर मनामध्ये जर खूप असं खूप काही दाटलेलं असेल आणि आपण एखाद्या विश्वासाच्या व्यक्तीकडं आपण जर ते मन मोकळं केलं तर काय होतं माहीत आहे का तुम्हाला? मन हलकं होतं. आणि करायचंच हो, करायचंच. मन आपण आपल्या विश्वासाच्या व्यक्तीकडं हलकं करायचंच असते. आपण जर तुम्ही सांगा, तुम्ही जर कोणाकडं जर आपल्या मनातल्या जर गोष्टी सांगल्या, तुम्ही सांगून तर बघा, तुमचं मन मोकळं करून तर बघा. ज्या दिवशी तुम्ही तुमचं मन मोकळं करसाल ना, तर हे हृदय मोकळं झाल्यासारखं वाटतंय. मोकळं. आपण काहीतरी वजं घेऊन फिरत होतो आणि ते वजं कोणाच्या तर डोक्यावर दिल्यासारखं होतं. त्यामुळं काय करायचं माहीत आहे का, असतात काही गोष्टी पुरुषाच्या पण जीवनात, महिलांच्या जीवनात असतात. काहीतरी जगायचं वेगळंच असते, जीवनात घडत वेगळंच असते, अपेक्षा वेगळ्याच असतात, अपेक्षा पूर्णच होत नसतात. म्हणजे जीवनामध्ये सगळं पाहिजे असं कधीच भेटत नसते. त्याला तर जीवन म्हणलेलं आहे. पण काय करायचं माहिती आहे का, मन हलकं करायचं. मन पुढच्याला सांगून तरी मन हलकं करा.
जर महिलांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मन जर हलकं नाही केलं, कोणाजवळ जर हे जीवनाचं पुस्तक जर नाही उकललं तर हार्ट अटॅकचे प्रमाण खूप वाढलेले आहेत. मनामध्ये गोष्टी ठेवून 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 असं बायका काय करतात, थायरॉइड होत आहे बायकांना. मनात गोष्टी ठेवतात, मनात नका ना ठेवू. असतील एखादी तरी मैत्रीण विश्वासाची, त्या मैत्रिणीपाशी गप्पा मारा, ती पण काहीतरी तुम्हाला सोल्युशन देईलच ना. कधी तुम्हाला म्हणाल तुझं चुकत आहे बाई, कधी म्हणाल परिवाराचं चुकत आहे. म्हणजे अशा काहीतरी आपल्याला पुढच्याकडून सल्ला मिळतो. त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे का, काही जरी जमलं नाही तरी जीवाला जीवलग एक मैत्रीण कमवायचीच, जीवाला जीवलग एक मित्र कमवायचाच. त्याला जर दुःख झालं तर आपण धावायचं ना, आपल्याला दुःख झालं तर त्यांना धावलं आलं पाहिजे. तुम्हाला सांगते, ज्या दिवशी ज्यावेळी आपण संकटात असाल आणि आपल्या मैत्रिणीनं दिलेली हाक, आपल्या मित्रानं दिलेली हाक ही खूप मोलाची असते, खूप मोलाची. कारण आपण साधं मित्र मैत्रिणी भेटल्या जरी आपल्याला तर आपलं पन्नास टक्के दुःख कमी झाल्यासारखं वाटतं. म्हणून मला ह्या व्हिडिओमधून एकच सांगायचं आहे की पैसा कमवा, कमवावंच लागणार आहे, ती काळाची गरज आहे, पण त्या पैशासोबत मित्र मैत्रिणीसुद्धा कमवा. जवळचा मित्र गमवू नका, जवळच्या मित्राचं नात मन दुखवू नका. छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण एकमेकास एकमेकाचा स्वार्थ किंवा एकमेकाच्या इगोमध्ये आपण मित्रमैत्रिणी दूर होत आहोत. आपण एकमेकाला किंमत दिली पाहिजे, एकमेकाच्या सुखदुःखात धावलं पाहिजे आणि एकमेकाच्या सुखदुःखात धावून संकटामध्ये काय करायचंय माहीत आहे का, हाकेला धावायचंय आणि मनातलं दुःख ना थोडंसं तरी पुढच्या पे समोर व्यक्त करायचं आहे. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ ह्या चॅनलवर पाहत राहा. नमस्कार.